नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि जो आजचा आपला विषय आहे तो वाहनाचं आयुष्यमान किती आणि कसं आणि कधी आपलं वाहन मोडीत जाणार. आणि आता केंद्र सरकारनं नोटिफिकेशन काढलेलं आहे, महाराष्ट्र शासनानं काढलेलं आहे स्क्रॅपिंग ॲक्टचं. आणि सर्वसाधारणपणे रिक्षाचं वय हे पंधरा वर्ष आहे. म्हणजे आणि पहिल्या टप्प्यात मुंबई महानगर क्षेत्र, पुणे आणि नागपूर, नाशिक या ठिकाणी ह्या कायद्याची अंमलबजावणी होईल. म्हणजे नगरपालिका क्षेत्रात स्क्रॅपिंग ॲक्टची प्रथम अंमलबजावणी ही होईल. त्यानंतर टू व्हीलर बाईक यांचंही आयुष्य पंधरा वर्षाचं आहे. परंतु कायद्यात एक अशी तरतूद आहे की जर तुम्हाला रिटेस्ट केले तर पुन्हा ती पाच वर्ष वाढू शकते. आता समजा एस टी महामंडळाच्या बस, बी एस टीच्या बस, नगरपालिका परिवहन सेवांच्या बस ह्या पंधरा वर्षानंतर कायमस्वरूपी मोडीत जाणार. म्हणजे त्यांना कुठली संधी नाही. म्हणजे रिक्षा पंधरा वर्ष, ह्या लक्झरी बस समजा बी एस टी ह्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतील जी वाहनं आहेत, म्हणजे त्याच्यात एस टी महामंडळाच्या बस बी आल्या, नगरपालिका परिवहन सेवेची आल्या, बी एस टीची आली, ठाणा महापालिकेची आली, त्यांच्या बस ह्या पंधरा वर्षानंतर स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये पूर्णतः जाणार. शाळेच्या बस ह्या पंधरा वर्षानंतर त्यांचे परवानेच कॅन्सल होतात. स्कूल व्हॅन वगैरे हे पंधरा वर्षेच चालणार. बाकी जे सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतली वाहनं आहेत अशी पंधरा वर्षानंतर जाणार. मग समजा माल वाहतूक वाहनं आहेत, टेम्पो आहेत, ट्रक आहेत, हे पंधरा वर्षानंतर मोडीत जाणार, म्हणजे भंगारातच जाणार. हे प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. फक्त खाजगी जे वाहनं आहेत, आपल्या खाजगी कार, खाजगी बाईक, म्हणजे स्वतःच्या वापरासाठी असणारी जी वाहनं आहेत ती पंधरा वर्ष पूर्ण होण्याच्या अगोदरी पंधरा वर्ष पूर्ण होण्याच्या अगोदरी त्याला रिटेस्ट करावी लागेल. आणि रिटेस्टच्या डबल टिबल फी वाढवलेल्या आहेत शासनानं, आणि मग तुम्हाला ते फक्त पाच वर्ष चालू शकेल. म्हणजे आता पाच वर्ष चालणारी रिटेस्ट करणारी वाहनं कुठली, तर आपले टू व्हीलर बाईक आणि खाजगी जी वाहनं आहेत तेवढीच. बाकी सर्व वाहनं पंधरा वर्षाच्या नंतर ही मोडीत निघणार आहेत. त्याच्यामुळे जर कोण जुनं वाहन खरेदी करतंय किंवा जुनं वाहन खरेदी करणार आहे त्यांनी मात्र वाहन खरेदी करताना आपण जुनं वाहन खरेदी करतो या तर त्याची रजिस्ट्रेशन डेट ही किती आहे पहा. म्हणजे वाहन आपलं किती दिवस अजून हे चालणार हे तुम्हाला आर सी बुकच्या नोंदीवरून कळेल. नाहीतर मग ते तुमचं पंधरा वर्षानं वाहनच भंगारमध्ये जाणार. कायदा हा झालेलाच आहे, त्याची अंमलबजावणी आता हे सरकार आलं की चालू होईल. काम हे चालूच राहत असतं, कायद्याची अंमलबजावणी टप्प्याटप्प्यानं ही होत असते. त्याच्यामुळं जुनं वाहन घेताना प्रत्येकानं विचार करा आणि आपल्या वाहनाचं आयुष्य, जुनं वाहन आपण घेतोय त्याचं आयुष्य हे किती आहे हे प्रत्येकानं बघा आणि मगच जुनं वाहन खरेदी करा. नाहीतर वाहन विकणारे, जुनी वाहन विकणारे वाहन विकतात, ते पैसे कमवून रिकामे होणार आणि तुमचं वर्षभरानं चार सहा महिन्यानं वाहन हे मोडीत जाणार. बरं, आता ही वाहन स्क्रॅपिंग ॲक्टसाठी ही ऑनलाईनच वाहनं त्यांच्या आर सी कॅन्सलेशनमध्ये जाणार. म्हणजे आता हा ऑनलाईन फंक्शन असल्यामुळं ऑनलाईननं ती एका आदेशानुसार ती वाहनं कॅन्सल तुम्हाला दिसणार. म्हणजे R C book, R C expire, R C cancel, म्हणजे वाहनाचं रजिस्ट्रेशन कॅन्सल हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि जुनी वाहनं घेताना प्रत्येकानं काळजीपूर्वक आपली जुनी वाहनं जर कुणाला खरेदी करायची असतील तर त्याचे रजिस्ट्रेशन डेट पहा आणि मगच ती जुनी वाहनं खरेदी करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.